हाय फ्रेंड्स, आम्ही ना आज राम मंदिरला आलोय खेळायला.
राम मंदिर मोठं आहे ना, चला जाऊया आपण बघायला.
हा. हा, मोठे. चला आपण.
काय काय आहे राम मंदिरमध्ये का
तेव्हा काय इथं देवाचा फोटो आहे.
आहे ना? हां, चला राम मंदिरला जायचं आहे ना.
चला आता ह्या साईडने जाऊ आपण, या साईडने.
पळू नका दोघी, हळूहळू पुढं बघ, पुढं बघ, गाडी येते बरं का बाळ. इकडे सरक, डाव्या बाजूला सरक, डाव्या बाजू कुठे आहे आपली, इकडे सरका. ऐक ना, या पळत चला.
ए थांबा, मी कारंजा दाखवते सगळ्यांना.
काय दाखवणार आहे तू बाळ?
कारंजा. थांबा आता जरा.
घसरगुंडी नंतर खेळूया आपण. चला कारंजा बघूया,
हा, चला. दीदी पळू नको, थांब.
कासव आहे का बघूया का रे? थांब, हात लावू नका, जवळ जाऊ नका, थांबा.
तिकडे तिकडे. हे ना सोडा, इथं जाऊ नका कोणी. इथं पण आहे. हा बघ दादा.
चला आपण बदक बघूया मग, चला
बदक नाही येत, आपण आता बागेत जाऊया का?
नंतर नंतर, आधी बदक बघूया. चला बरं या या, चला बदक बघूया आपण.
तिकडं जाऊया का?
ये बदक आहेत बघा, चला.
इकडनं चल. इकडनं जा आता.
हिरा कसे पॅक पॅक करतात बघा आता बदक.
हे बघा.
हात लावू नको बाळ, हळू चढा इकडे.
मी बी चढणार. वेक, वेक. बघ की ग. उलटा चालायला लागलाय.
अरे तो पाण्यात पोहतोय काय, डुबकी मारतोय. <laughs> पॅक पॅक
उलटा झालं.
कसं करतो हिरा?
क्वॅक क्वॅक.
हात लावू नको जाळीला, येईल तो चावून जाईल तुला.
तो बघ नाही रा.
तो घर पाण्यातला मस्त करतोय ना स्विमिंग.
उलट चालतंय.
Pack pack.
Quack. चला आता आपण दुसरं बघू काय तर. कसं उतरायचं?
बरं बदकाना बाय करा, चला Bye bye.
बाय बदका. चला आपण कारंजा बघू.
हे बघ कारंजा इथं बघ, धबधबा. याच्यात मासे आहेत का ग?
माती सगळ्या आधी ह्याच्यात फुलं होते.
आहे ना. आणि तिकडं ससा आहे तिथं. चला रॅबिट बघूया आपण, चला ससा बघूया. कसं हा ब्रिज आहे ना ग पाण्यावर. कुठं आहेत ससे? जास्त नाही आहेत काय?
मी इथं.
हा आतमध्ये बसलेत तिकडं.
चल या.
हे बघ आतमध्ये ससे बसलेत, किती बसलेत ग भरपूर.
पप्पा पप्पा बाग बघूया आपण.
चला जय बाप्पाला नमस्कार करूया ते राम मंदिरला.
चप्पल काढायची.
चप्पल काढा इथं खाली.
हा, ठीक आहे.
छान आहे ना मंदिर?
बागेत जाऊयात.
बागेत.
हा. सगळा कासा बी नाही आहे त्या पूलमध्ये. कासाच्या घेऊन का नाही काका?
तो बदक किती छान आहेत ना खरं. चला चला आता खेळूया आपण. चला घसरगुंडी खेळूया. चला हळू पळा, हळू इकडनं चल,
चला.
उडी मार. मीरा हळू पळ जरा. हे इथं इथं पायरी आहे. चल.
अरे मला इथं चढायचं. पप्पा ह्याला सांगा ना.
चप्पल काढ.
एवढ्या पण थांब दे तू. तुझे अजून एकदा.
पडशील ना मीरा.
ये जा. थांब जरा बाळा. ये बाळा, या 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 या.
जातो जा. थांब, दादाला जायला जाऊ दे. ये, जायचं.
ये दिदू. अरे स्टॉप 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 स्टॉप. कसली मजा येते पप्पा.
चला अजून करा. तिकडनं जा पाठीमागनं जिन्यातनं एकदा. चला एकदा जिन्यातनं जा. गौरवी पडशील.
कसलं मज्जा करू आपण. थांब बाळा. दीदीला जाऊ दे माझ्या.
दीदी जोरात करते हा घसरगुंडी. इरा तू पण जरा जोरात कर.
करायचं.
हा, झोका खेळूया आता. चला
चला आता आपली चप्पल.
दोघे एका झोक्यावर बसा. तो खराब झालाय तिथं बस. चला तिथं बस. हा बस.
गरम आहे.
दोघी जोडीने झोका घेते ना. ये जोरात घ्या ना जरा अजून. तुला येत नाही का?
नाही.
बस, मी देतो, धरून बस.
हा, मला लय भीती वाटते त्या झोक्यावर.
मग भीती वाटते तर कशाला बसायचं?
मला वाटलं ना.
पायवर घे, पायवर घे, मागं सरक जरा, सरक मागं.
काका, मला जोरात एकदाच जोरात आहे, मी घेते.
बरं, एकदा तुला जोरात देऊ का? आता दिलाय का जोरात दोघींना पण? हो हो हो,
ढकला मला बी.
दिलाय की बास, पडशील, जास्त पण जोरात नको.
नाही पडत, मी धरलंय साखळीला ह्या.
चला झोका घ्या जोरात.
तर मला पाहिजे भीती.
छान वाटतं ना का? कसं दादा हसते का? <laughs> सगळेच हसायला लागले रे. <laughs> चला जोरात घ्या, अजून हसता जोरात, सगळेच हसतायत. मोठी आहे, तुला बघ जमेल का, केवढी मोठी आहे.
हा, मी एक परवाच केली ती घसरगुंडी.
हळूहळू. होय काय?
हा, एकदा आम्ही राममंदिरात.
हळू, खाली बघून, खाली बघून टाक पाय. भरपूर मोठी आहे एकदम. हां, हळू जा, नाही असू दे, जा हळूहळू जा, ये लवकर हळूहळू चल. ये, उतरणार कशी मग आता? हो दीदीला दाखव. चढ व्यवस्थित चढ.
मला भीती वाटते. एकदा तुम्ही उचलला
तू जाणार आहेस का तू?
मला भीती वाटते. कोशिश करते.
मी पकडले, चल.
ये इरा,
नाही, मी पकडले आता. थांब थांब एक मिनिट, हळूहळू. चला इरा, मस्त चढायचं. चला दीदीला दाखव, ये चल.
ये इरा, भीती वाट.
नाही होत, नाही होत, जाते मी, धरलंय, मी धरलंय, पडत नाही, धरलंय, धरलंय मी.
ये ये ये.
चल चल चल, कोशिश करायची आपल्याला. अगं
चला,
अगं काय इरा, मग कोशिश कशी करणार मी?
मी ह्यांच्याकडनं चल. ते नकोच मला घालेलं. भात तिथं खाली दिली. वा, खूप तापलंय. करते.
चला, याच्यावर कोण जाणार आहे आता फजलवर?
पदर मी नाही कुठलं
हे हे चढून दाखव ना असं.
येते. पप्पा. उई.
थांबा, आपण थोडं.
लगेच इरा दीदी बघ कशी करते, बघ असं करायचं असतं. दीदी कशी करते. हां, वरती जायचं असतं आणि परत तिकडनं खाली उतरायचं असतं.
इकडलं उतरले पप्पा. चला आपण आता तिथं जाऊ. चला या माझे.
बाय करा आता, चला आपण जायचं घरी.
बाय.
गौरी दीदी बाय.
आता कुठे जायचं आपण? बाय.